नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्याम पाटील. आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून यंदाचा द्राक्षाचा हंगाम तसेच द्राक्षाचे आजचे दर आणि सध्याचे दर आणि मागील दर तसेच तुमच्यासाठी एक खास सल्ला हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, यंदा मोठ्या प्रमाणात द्राक्ष पिकावरती हवामानाचा परिणाम झालेला दिसून येत आहे. तो परतीचा पाऊस असू दे किंवा तुमची अतिवृष्टी असू दे, तसेच काडीला न मिळालेले टेम्परेचर हे एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे गर्भधारणा झालेली नाही आणि त्यामुळे ज्या द्राक्ष बागेमध्ये घडांची संख्या ही कमी प्रमाणात आहे, त्यामुळे हे वाढलेले रेट आत्ता आपल्याला दिसत आहेत. शेतकरी मित्रांनो, द्राक्ष विकताना यंदा तुम्ही फसू नका. यंदा द्राक्षाचे रेट हे चांगलेच आहेत. पूर्वी म्हणजे ह्या आता हंगाम 2026चा हंगाम द्राक्ष हंगाम सुरू झाला त्यावेळेस 550च्या वरती रेट होते. आता थोडेसे कमी झालेले आहेत, पण 100 रुपये किलोच्या वरतीच म्हणजे 400 रुपयाच्या वरती सध्या रेट चालू आहेत. तुम्ही त्याच्या आत विकू नका, तुम्ही स्वतःची फसवणूक करून घेऊ नका.